ती सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त कायम करणे याचा माझा प्रश्न लागलाय चर्चेसाठी, बरोबर आहे.
हा हा
आमचं नावही नाही घेतलं आणि चर्चाही नाही करून दिली आम्हाला.
नाव घेतलं ना गंगाधर भदाडे म्हणून, नाव वाचूनही दाखवलं तरी मग अशी अजून का म्हणतो वाटतं.
तो याच्यातला कायम केला जाणार नाही. दोन कोटी एवढा थकीत लोन आहे, त्याच्या पहिले नाव घोषित करा. आणि वरच्या मागच्या आमसभेला मागच्या आमसभेने तुम्हाला निवेदन दिलं होतं, म्हणजे सर्वांना रिक्वेस्ट केला होता, आमसभेने ठराव केला होता का येणाऱ्या आमसभेमध्ये नव्वद टक्के तुम्ही रिकव्हरी करून द्या, तुम्ही हो म्हणाले होते. पहिले याचं उत्तर द्या तुम्ही.
भंडाऱ्याचा झाला, तुम्ही बांधकाम कसे केले हो? हा लाभीचा विषय होता ना.
चला बाकी शांत राहा, बाकी शांत राहा सगळे. चला लालचंद सरांना बोलू द्या.
मागील सभेचा पहिला विषय होता की थकीत वेतनधारकाकडून नव्वद टक्के तुम्ही वसुली करणार.
ते केले का आणि त्याच्यावर कोणती कारवाई केली?
केली का सांगा ना, केली का? थकीत आहे काय आम्हाला माहित नाही ना.
ठीक आहे, पुढच्या वर्षी हा विषय आमसभेच्या अहवाल पुस्तिकेत.
मागील दोन सभेमध्ये केवळ एकच मुद्दा उचलत आहे की कर्जदारांना तुम्ही विमा का काढत नाही. हा मी.
कॉपी तुम्हाला देतो भदाडीची. कापते एक चौपन्न, पैसे दोन लाख बहात्तर, हनुमान सेलोकर तीन लाख शहाण्णव, सचिन तिरपुडे पाच लाख सोळा हजार. त्याच्यानंतर त्याच्यानंतर विकास केशवराव बडवे, आता सांगितलं तुम्हाला तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे. त्यांनी लोन घेतला होता चार नऊ वीसला, तर दहा लाख घेतलेला होता. मग त्याच्यानंतर त्याच्यावर व्याज झालं आहे, प्रिन्सिपल अमाऊंट हे ते सगळं पकडून टोटल तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे शहात्तर रुपये आहे.
नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात A U S Dastak. बातमी आहे शिक्षकांच्या वादळी आमसभेची. संचालक मंडळ आणि सभासद यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्या झडत अशासकीय माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाराची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा चौदा सप्टेंबरला तुमसर येथील राजाराम मंगल कार्यालयात संपन्न झाली. थकीत कर्ज आणि कर्जदारांचा विमा उतरवणे याबाबत संस्थेचे अध्यक्ष, सचिव, संचालक सभासदांनी धारेवर धरले. मागील अनेक वर्षांपासून जवळपास सत्याऐंशी लक्ष रुपये थकीत असल्याचे सांगितले जात आहे. त्याचा फटका पतसंस्थेला बसत आहे. मात्र या थकीत कर्जदारावर कोणतीही कायदेशीर कारवाई केली जात नसल्याने संचालक थकीत कर्जदारांना अभय तर देत नाही ना असे वाटत आहे. थकीत कर्जदार यांच्यात साटेलोटे व्यवहार तर नाही ना अशी भावना सभासदांच्या मनात निर्माण झाली आहे. या थकीत कर्जदारांवर कायदेशीर कारवाई करावी अशी एकमुखाने मागणी या सभेत करण्यात आली. तसेच नवीन संचालक मंडळ येऊन तीन वर्ष झाले, मागील दोन आमसभेत विमा संदर्भात निर्णय होऊनही संचालक मंडळाने विमा लागू केले नाही. आश्वासन दोन्ही सभेमध्ये दिले, परंतु अजूनपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई या नवीन संचालक मंडळाने केली नाही.
कर्जदाराला विमा कवच लागू नसल्याने सभासद अन्य पतसंस्था आणि राष्ट्रीयकृत बँकेतून कर्ज घेत आहेत, त्याचा फटका संस्थेला बसत आहे आणि यामुळे संस्थेचं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून थकीत कर्जदार आणि विमा काढण्यात यावा अशी मागणी एकमताने करण्यात आली. कर्जदार सभासद मेला तर त्याची भरपाई जमानतदाराला करावी लागते, हे टाळण्यासाठी कर्जदाराचा विमा उतरवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. ही मागणी संचालक मंडळाने पुढील आमसभेपर्यंत पूर्ण करू असे आश्वासन सभासदांना दिले. या सभेत काही तुरळक घटना वगळता अशासकीय माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्थेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न झाली. संस्थेचे अध्यक्ष सचिव यांनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तर देऊन त्यांच्या शंकाचे निरासन करण्याचा प्रयत्न केला. तसेच थकीतदार यांची नावे जाहीर करण्यात यावी अशी मागणी झाली. तीन वर्षांपेक्षा जास्त वर्ष थकीत असलेल्या कर्जदारांची नावे संस्थेचे अध्यक्ष सुधाकर देशमुख यांनी वाचन केले. राजाराम मंगल कार्यालयात अशासकीय माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाराची चोवीसवी वार्षिक सभा संपन्न झाली. त्या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुधारक सुधाकर देशमुख, सचिव संजय भोवते, उपाध्यक्ष बाळकृष्ण लंजे, संचालक प्रवीण गजभिये, संचालक विनोद किंदरले, सैनपाल वासनिक, केशव शहारे, प्रशांत शिवणकर, अनिल रोटकर, उदयभान तासलवार, नरेश मारबते, अरविंदा कोटांगले, नलिनी गिरिपुंजे, तज्ज्ञ संचालक विजय देवगिरीकर, प्रेमलाल हुकरे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सभेची सुरुवात देवी सरस्वती आणि लक्ष्मीच्या प्रतिमा पूजनाने झाली. सर्वप्रथम मृत सभासदांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करून सभेची रीतसर सुरुवात झाली. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता दहावी आणि बारावी तसेच राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर सहभाग घेतलेल्या खेळाडूंचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच तालुक्यातून प्रथम आणि द्वितीय झालेल्या सभासदांच्या पाल्यांचा रोख रक्कम सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
समृद्धीतून विकास होतो आणि विकासातून स्तरीय साधतो. ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून प्रगतीचा कळस गाठतो. अशासकीय माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित भंडाऱ्याच्या वतीनं आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या राजाराम लाल तुमसर येथे आयोजित करण्यात आलेली आहे.
गुणवंत विद्यार्थी व खेळाडूंचा सत्कार सोहळा.
अशोक गायधने, कृष्ण मुरारी कटकवार ज्युनियर कॉलेज साकोली. त्यानंतर चिरायू जी कमाने, अधिश्री पुरुषोत्तम हुमे, शशिकांत दैठणकर कनिष्ठ महाविद्यालय बारवा रोख बक्षीस त्यांना विनंती करतो.
पेटकुले महिला समाज यांनी आठव्या वर्गाच्या शिष्यवृत्तीमध्ये प्राप्त केलेला आहे. यांनी सुद्धा सन्मान चिन्ह व रोख बक्षीस. मृदुला विद्यालय बपेरा बक्षीस प्रदान करावं. पाचव्या वर्गाच्या शिष्यवृत्तीमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. हिला कमाने मंचावर यावं. नंतर संस्कार देवराम फटे तिरुपती विद्यालय लाखनी यांनी थ्रोबॉल मध्ये कुतीरकर श्री गोविंद प्रभू विद्यालय बेलाटी तालुका लाखांदूर यांनी स्किपिंग मध्ये नॅशनल स्तरावर सहभाग घेतलेला आहे.
विद्यार्थी सत्कार सोहळ्यानंतर सत्र दोन हजार चोवीस पंचवीसला सेवानिवृत्त झालेल्या सभासद कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा संचालक मंडळाच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी सत्कार सोहळा.
करते सोसायटी विद्यालय उसरला तालुका मोहाडी यांना मी पाचारण करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो. शिवशंकर दामाजी कावरेमध्ये. नरेंद्र महादेवजी तालुका भंडारा यांना मी विनंती करतो की सन्माननीय आवडे विद्यालय बोरगाव यांना मी विनंती करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं. तर ताराचंद हरिजनजी रहिले सावित्रीबाई फुले विद्यालय बेला तालुका भंडारा यांना शाल व श्रीफळ देऊन यांचा सत्कार करावा. राष्ट्रमाता इंदिरा गांधी विद्यालय मुरमाडी तालुका लाखनी यांना मी विनंती करतो की सन्माननीय किंदरले सर व गजभिये सर यांच्याकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं.
विलास देवीदासजी आंबेडोरे आंबेडारे, नवचैतन्य विद्यालय शिवणी, तालुका लाखनी यांना मी विनंती करतो की किंदर्ले सर व गजभिये सर यांच्या शाल व श्रीफळ देऊन सत्कार करावा. सुखदेव तुकारामजी बेंडारकर, शुक्राचार्य विद्यालय मिरेगाव, तालुका लाखनी यांना मी विनंती करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं. विष्णुपंत सीताराम तरोणे, राष्ट्रमाता इंदिरा गांधी विद्यालय मुरमाडी, तालुका लाखनी यांना मी विनंती करतो की मान्य संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं. यांना मी विनंती करतो. त्यानंतर द्रोण कुमार माधवजी झलके, विवेकानंद विद्यालय खरासी, तालुका लाखनी यांना मी विनंती करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं. खराबे, विवेकानंद विद्यालय खरासी, तालुका लाखनी यांना मी विनंती करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं. बाबूरावजी दुधपचारे, विनोद हायस्कूल गोसे, तालुका पवनी यांना मी विनंती करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं. विनंती करतो की शाल व सुनील महादेवजी तालुका शाल व श्रीफळ स्वीकारावं. रामकृष्ण दामोदर डोमाजी बांडेबुचे, भगीरथा भास्कर विद्यालय टवेपार, तालुका भंडारा यांना मी विनंती करतो की सन्माननीय संचालक मंडळाकडून शाल व श्रीफळ स्वीकारावं.
विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचारी यांचा सत्कार सोहळा संपल्यानंतर संस्थेचे सचिव श्री संजय भोवते यांनी मागील वर्षाचे इतिवृत्त वाचून सांगितले. यावेळी
की आपण सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आज संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. त्या प्रगतीमध्ये सर्वात जास्त वाटा हा माझ्या सभासदांचा आहे. ही सभासदांची संस्था आहे आणि ही प्रगती अशीच उत्तरोत्तर कायम राहावं अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या जी तेवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्याचा मी अहवाल वाचण्याला सुरुवात करतो. माननीय विनोद किंदर्ले सर यांनी संस्थेचा आढावा उपस्थित सभासदांना वाचून दाखवला. उपस्थित सर्व संचालकांना सभासदाद्वारे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विषय क्रमांक एक होता मृत सभासदांना श्रद्धांजली देणे. आणि प्रश्न विचारले नाही म्हणून शेवटी अध्यक्षांनी हा ठराव.
माईक द्या आम्हाला. ठराव कसा मंजूर झाला मागचा?
कोणता सर?
नंबर वार्षिक सर्वसाधारण सभेत इतिवृत्त वाचून कायम करणे, याचे विषय सांगा तुम्ही.
हो सर.
मागील सभेचे
मागील सभेचे मागील सभेचा पहिला विषय होता की थकीत वेतनधारकाकडून नव्वद टक्के तुम्ही वसुली करणार.
ते केले का आणि त्याच्यावर कोणती कारवाई केली?
केली का सांगा ना, केली का?
मागच्या वर्षीच्या प्रोसिडिंगचा हा विषय आहे. हा बरोबर आहे.
हो, मग मागील वर्षाचाच आहे ना
हो तर
त्यावेळी
सर.
मग आता माग
कायम झाले सर, कारण तुमचे प्रश्न नव्हते कुणाचे. अध्यक्ष साहेबांनी वाचून दाखवलं.
नाही सर, होते सर, होते.
कोण कोणते प्रश्न नव्हते.
तुम्ही दिले त्यावेळेस, तुम्ही दिले, अर्ज दिले आमचे.
माझा अर्ज आहे सर, माझा अर्ज आहे,
हा
अध्यक्षाच्या परवानगीने तो विषय घेण्यात आलेला होता मागच्या सभेमध्ये.
माझा अर्ज आहे सर तुमच्याकडे.
बोला सर, बोला.
तुम्ही असे करू नका सर. मागील सभा इतिवृत्त वाचून कायम करणे विषय सांगा सर, कोणते कोणते विषय कायम झाले?
त्या सभेचं इतिवृत्त मी आता वाचत आहे. मृत सभासदांना श्रद्धांजली.
ते आता मान्य कसं केलं?
हा विषय.
मागील वर्षी जेवढे विषय झाले ते सगळ्या विषयांना इतिवृत्त असे म्हणतात.
हा हो
त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतो की त्या सरांना पूर्ण विषय वाचू द्या.
हा
नंतर ते जेव्हा विचारतील तुम्हाला हा विषय काम करायचा का, त्याच्यानंतर तो विषय येईल. आता त्यांना वाचू द्या पहिले जे विषय आहेत पूर्ण प्रोसिडिंगवरचे.
वाचून दाखवले. यावर अध्यक्षांनी कोणाला काही प्रश्न विचारायचे आहे का असे विचारले. यावर सभेतील उपस्थित सभासदांपैकी कोणीही प्रश्न विचारले नाही. त्यानंतर माननीय अध्यक्षांनी हा अहवाल मंजूर आहे का यावर सभेने आवाजी मतदान होय म्हटले. अहवाल वाचण्यास मंजुरी. ठीक आहे. ते जमा खर्च, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद पत्रक वाचून कायम करणे. कर्मचाऱ्यांनी दाटीवाटीत बसतात व कुणी पतसंस्थेच्या सभासद आल्या तिथे फार गर्दी होते. त्यामुळे वरच्या मजल्यावर हाल बनवून त्यामध्ये मीटिंग हॉल व अध्यक्ष उपाध्यक्ष यांचे कार्यालय वरच्या मजल्यावर जाईल. त्यामुळे खालील रूममध्ये कार्यालय व्यवस्थित करता येईल व सर्वांना सोयीचे होईल. त्यामुळे सखोल चर्चा होऊन चर्चा करण्यात आली आणि बांधकामाकरिता ठेकेदाराकडून निविदा मागविण्यात याव्या व इंजिनियरकडून एस्टिमेट तयार करून परवानग्या घेऊन बांधकाम करण्यात आणि सचिवांनी हा विषय सभेत ठेवला. सचिवांनी सांगितले की संस्थेच्या इमारतीचे बांधकाम जास्त दिवस झाल्यामुळे त्याची रिपेअरिंग करायची आहे व फर्निचर वगैरे बनवायचे आहे. त्यावर सभेत चर्चा झाली. चर्चेअंती ठरले की इमारतीची पेंटिंग आणि फर्निचर त्याची रिपेअरिंग करण्यात यावे. त्यानंतरचा विषय होता लेखापरीक्षकाची नियुक्ती करणे. आपल्याकडे चार लेखापरीक्षकाचे नाव आले होते. वाय एच छलके, निखाडे, सोनकुसरे आणि धुर्वे. सर्व सन्मान्य सभेमध्ये सांगितल्यानंतर माननीय संदीप धुर्वे या संधी लेखापालाची आपण मागच्या वर्षी लेखापरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात. त्यानंतरचा विषय होता दोन हजार तेवीस चोवीसचे लेखापरीक्षण अहवाल तसेच तपशीलवार वाचून दाखवण्यात आले. याच्यामध्ये अ ब क या भागात दाखविलेल्या दोषावर सभेत चर्चा करण्यात आली आणि लेखापरीक्षकांनी आपल्या लेखापरीक्षणात दाखवलेल्या दोषांची पूर्तता करण्यात आली असे सभेत सांगितले. अहवालात दाखविलेल्या दोषांची पूर्तता करून हा अहवाल माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था भंडारा यांच्याकडे पाठविण्यात येईल असे सभेला सांगण्यात आले. संस्थेला अवर्ग प्राप्त झाल्याबद्दल वार्षिक सर्वसाधारण सभेने समाधान व्यक्त केले. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या लेखापरीक्षण व अहवाल दोष दुरुस्ती सभेने मंजुरी दिली.
अध्यक्ष अहवाल वाचन व थकीत कर्जदारांची नावे जाहीर.
चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन, स्वागत आणि आभारही व्यक्त करतो की आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. पंधरा नऊ दोन हजार चोवीसला आपली तेवीसवी वार्षिक आमसभा ही लाखनीला झाली होती आणि लाखनीला झालेल्या आमसभेच्या नंतर आज या ठिकाणी आपण ही चोवीसवी सभा या ठिकाणी घेतो आहोत. त्याच्यानंतर विकास केशवराव बडवे, आता सांगितलं तुम्हाला, तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे, त्यांनी लोन घेतला होता चार नऊ वीसला, तर दहा लाख घेतलेला होता. मग त्याच्यानंतर त्याच्यावर व्याज झालं आहे, प्रिन्सिपल अमाऊंट हे ते सगळं पकडून टोटल तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे शहात्तर रुपये आहे.
इतिवृत्त काम काय पण नाही येत का? येत आहे किंवा नाही ते सांगा.
काय म्हणाले?
मागील वर्ष मागील वर ते मागील आर्थिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त कायम करणे याचा माझा प्रश्न लागला आहे चर्चेसाठी, बरोबर आहे?
हा हा हो,
आमचं नावही नाही घेतलं आणि चर्चाही नाही करून दिली आम्हाला.
नाव घेतलं ना गंगाधर भदाडे म्हणून, नाव वाचूनही दाखवलं तरी मग अशी अजून का बरं वाटलं?
तो याच्यातला कायम केला जाणार नाही. दोन कोटी एवढा थकीत लोन आहे, त्याच्या पहिले नाव घोषित करा. आणि वरच्या मागच्या आमसभेला मागच्या आमसभेने तुम्हाला निवेदन दिलं होतं, म्हणजे सर्वांना रिक्वेस्ट केलं होता, आमसभेने ठराव केला होता का येणाऱ्या आमसभेमध्ये नव्वद टक्के तुम्ही रिकव्हरी करून द्या, तुम्ही हो म्हणाले होते. पहिले याचं उत्तर द्या तुम्ही.
भंडाऱ्याचा झाला, तुम्ही बांधकाम कसे केले हो? हा लाखनीचा विषय होता ना.
गौतम श्रीकृष्ण जनबंधू, पण आता याचं भरणं सुरू आहे. अड्याळ विद्यालय अड्याळचे भरणं सुरू आहे. राजेश रामकृष्ण कापगते, जनता हायस्कूल तुमसर, जनता हायस्कूल तुमसर यांचे पैसे भरणं बंद आहे. त्याच्यानंतर भूषण रमेश वैद्य, विनोद गोसे, परमानंद सेलोकर, विनोद गोसे. त्याच्यानंतर सचिन तिरपुडे, मॉडर्न सातोना. आता अमाऊंट भरपूर आहे याच्यामध्ये, आता एवढं अमाऊंटची एक कॉपी तुम्हाला देतो बदाडीची. दोन लाख छत्तीस हजार जनबंधू भरणं सुरू आहे. त्याच्यानंतर राजेश कापगते एक चौपन्न. त्याच्यानंतर भूषण वैद्य दोन लाख बहात्तर, परमान सेलोकर तीन लाख शहाण्णव, सचिन तिरपुडे पाच लाख सोळा हजार. त्याच्यानंतर प्रशांत कुलसुंगे चार बत्तीस. त्याच्यानंतर छबुलाल भोयर चार एकतीस. तर हे एक वर्ष, दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षापर्यंतचे आहे. वर्षाच्या वरचे ऑल ड्यू शशिकांत भोगे यांच्यावरती तीन लाख एकोणनव्वद आहे, पण यांनी आताच मागच्या आठवड्यामध्ये जवळपास दीड लाख रुपये भरले भोगे सरांनी. त्याच्यानंतर अर्चना मेश्राम यांच्याकडे चार लाख सत्तर हजार. त्याच्यानंतर सुनील परशुरामकर, हा हा एक मोठा गहन विषय आहे, पाच लाख सत्याऐंशी हजार हे मरण पावले आहे की नाही, हा एक. त्याच्यानंतर धनंजय पुंडलिक तिरपुडे अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार. त्याच्यानंतर विकास केशवराव बडवे, आता सांगितलं तुम्हाला. त्याच्यानंतर मनोज कुमार खोब्रागडे पाच एकसष्ट. विशाल तिरपुडे तीन लाख अकरा हजार, पण याचे विशेष पैसे भरणं सुरू आहे. विशाल सुनील महादेव मोहतुरे आता जे आपण बोललो ते. त्याच्यानंतर गुलाब शेंडे, मोरी सर, गुलाब शेंडे, मोरी सरांना का बरं सांगतो या शाळेत दोन हजार. देवानंद मडामे यांच्याकडे चार लाख चौसष्ट शेहेचाळीस आहे, पण हे यांचं आता यांचं सुरू झालं, यांची शाळा बंद आली, मग ट्रान्सफर होऊन आता यांचं सुरू झालं, मडामे सुरू आहे. त्याच्यानंतर अनिल केशवराव बडवाईक यांच्यावर सुद्धा दहा लाख कर्ज आहे, अनिल केशवराव बडवाईक. त्याच्यानंतर संदेश मेश्राम यांच्याकडे सत्याहत्तर हजार आहे, जास्त नाही. प्रशांत विद्यालय भागडे आणि विठ्ठल प्रसाद पिचकुले यांच्याकडे सुद्धा एक लाख छत्तीस हजार रुपये आहे. हे सिद्धार्थ विद्यालयाचे जवळपास जास्त कर्मचारी दिसतात मला. त्याच्यानंतर रमेश मेश्राम यांचे पैसे भरणं सुरू आहे, यांच्याकडे चार लाख एकोणसाठ हजार आणि मिलिंद कुमार डोंगरे यांच्याकडे तीन चौपन्न अशी ही तीन चार वर्षाची यादी आहे.
सांगा सर, जसं मोहतुरे सरांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, मी मागील दोन सभेमध्ये केवळ एकच मुद्दा उचलत आहे की कर्जदारांना तुम्ही विमा का काढत नाही. हा मी आणि पहिल्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही ड्रेस कोड घालून होत्या त्यावेळेसही तुम्ही मला माननीय भोवते सरांनी तुम्ही आश्वासित केले होत्या की लगेच दोन महिन्यामध्ये हा मुद्दा सोडवला जाईल, असं तुम्ही आश्वासित सगळ्या सभासदांसोबत केले होते सर. त्यावेळेस ही अपेक्षित होती की बा कारण आम्हाला पेन्शन नाही आणि अशा वेळेस एखाद्या वेळेस काहीतरी दुर्घटना घडली तर तो असलेला विमा आमच्या परिवारासाठी लाभदायक ठरेल असं मला वाटते. आता त्यांच्यासाठी सुद्धा बघा, जे जमानतदार आहे त्यांना तो क्लेशदायक ठरत आहे, त्यांना नोटीस जात आहे. जर आता आमच्या यापैकी आता जे कर्जदार आम्ही कर्जदार आहोत त्यांचा जर विमा असता आणि अशी घटना झाली तर असे प्रसंग कधी उद्भवणार नाहीत. आता मागल्या वर्षी लाखनीमध्ये सुद्धा हाच मुद्दा मी उभा केला, कारण मला वाटलं की तुम्ही कदाचित होऊ शकते ते अनावधानाने तुमच्या पहिल्या वेळेस तुम्ही आश्वासित दिलं, आश्वासन दिलं त्याच्यामुळे तुम्ही विसरले असाल. मागल्या वर्षी सुद्धा तुम्ही दोन महिन्यामध्येच करू हा सुद्धा आश्वासन दिलं, त्यामध्ये सुद्धा विसरल्या, बरोबर आहे सर. आता मला एक सांगा सर, जेवढे सभासद कर्ज घेतील तेवढा संस्थेचा फायदा होईल, नक्की बरोबर आहे सर?
आता आमचे पगार गेलेले आहेत सर नॅशनलाइज बँकेमध्ये, आणि नॅशनलाइज बँक एका दिवसामध्ये कुठलाही गॅरंटर न ठेवता आम्हाला दहा ते पंधरा लाख आम्हाला कर्ज देतो. आता मला एक सांगा सर, जर आम्हाला एका दिवसामध्ये तो म्हणजे कर्ज द्यायला जर नॅशनलाइज बँक तयार आहे आणि आमचा विमा काढायलाही तयार आहे, तर आपल्या संस्थेमधून का बरं लोक आणि हे सभासद कर्ज घेतील?
विदाऊट जमानदार.
हा एक मुद्दा आहे सर. कारण तुम्ही तशी तरतूद अजूनपर्यंत केलेली नाही, बरोबर आहे? म्हणजे मागील दोन वर्षापासून तशी तरतूद केली नाही सर तुम्ही की त्या कर्जावरती विम्याची. आणि आता जे सभासद झालेले आहेत त्यांना म्हणजे जे जामा जमानतदार आहे त्यांच्यावरती नोटीस चाललेली आहे. मग मला हे सांगा सर, विदाऊट जर काय म्हणू आपण त्याला जामीनदाराने जर नॅशनलाइज बँका कर्ज देत आहेत तर नक्कीच सर आपले जे सभासद आहेत ते नॅशनलाइज बँकमधून घेण्याचा प्रयत्न करतील आणि आपलीच पतसंस्था ही तोट्यात जातील आणि निव्वळ हे आपल्या धोरणामुळे जाईल असं मला वाटते सर. मी तुम्हाला कार्यक्षम दोन वर्षापासून ह्या मुद्द्याला अजिबात तुम्ही काहीही सभासदांसमोरही किंवा तुम्ही तुमच्या सभेमध्ये तुमच्या मासिक सभेमध्ये काही झालेल्या चर्चांबद्दलही तुम्ही ह्या सभेमध्ये सांगितलेलं नाही, बरोबर आहे? तर माझा तोच मुद्दा आहे सर. आम्ही आता म्हणजे असं म्हणत नाही की आता सगळेच्या सगळे तसे करतील किंवा नाही, म्हणजे आम्हाला तर असं वाटते सर की आता नॅशनलाइज बँकेमध्ये जाऊन आपण लोन घ्यायचा आणि जो असलेला तुमचा पतसंस्थेचा लोन आहे तो पेड करून घ्यायचा आणि आपण मोकळं व्हायचा आणि सभासदत्व रद्द करायचं अशी पाळी. आणि जर अशाने सगळ्या कर्जदारांनी जर ठरवलं सर तर जवळपास मला वाटते आठशे लोकांजवळ सभासदांवर कर्ज असेल, बरोबर आहे सर? आणि आठशे लोक जर तुमचे सभासद जर गेलेत सर तर तुमची पतसंस्था डुबल्याशिवाय राहणार नाही एवढं नक्की.
इन्शुरन्सच्या संदर्भाने काय योग्य मार्ग निघते, तुम्ही सगळ्यांनी पाच लोकांची कमिटी करून आम्हाला सजेस्ट करा किंवा कोण कंपनी येते, कोण आपला इन्शुरन्स पर्सनली काढते, या लोकांनी तुम्ही पाच लोकांनी ठरवावं, आमच्याकडे तो प्रस्ताव आणावा आणि त्या संबंधित जी काही कंपनी असेल इन्शुरन्स कंपनी जी पर्सनल आपल्याला सिक्युअर करते त्याला आणा, आपण तो सभेमध्ये चर्चेला आणू आणि तिथेच फायनल करू.
जवळजवळ तुमसरमधली एक सभा होती, त्याच्यानंतर ऑनलाईन सभा होती, त्याच्यानंतर मग अजून इंद्रलोकमध्ये सभा होती, तिथपासून आपण उचलतो आहे. आणि तो जिव्हाळ्याचा प्रश्न होता. समिती स्थापन झाली होती, सगळ्या कंपन्यांना बोलावण्यात आलं होतं. मनीष वंजारी सर आहे तिथे बसले, आम्ही त्या ऑफिसमध्ये गेलो होतो. पण कसं आहे, इच्छा तिथे मार्ग निघते, पण कधी कधी मी संचालक म्हणून त्या कामाला इच्छा, तीव्र इच्छा दर्शवत नाही आणि मग तिथे घोडा लटकते. आता अध्यक्ष महोदयांनी म्हटलेलं आहे की आपण कंपनी पाच सहा सभासदांनी शोधावी, त्याचा प्रस्ताव संचालक मंडळाकडे द्यावा, त्याचा तुम्ही मान्य करा.
सभासदांनी ते मान्य करा, तो चॅलेंज स्वीकारा. त्या चॅलेंज सोबत मी पण राहील, समितीचा सभासद, आणि त्यावेळेचा मी समितीचा पूर्ण अहवाल रजिस्टरवर लिहिलेला आहे. एकूण एक वाक्य आहे त्याच्यात लिहिलेलं, काय झालं काय नाही झालं, काय घडलं काय नाही घडलं, ते माननीय अध्यक्ष महोदय आणि सचिव महोदय तुम्ही स-, सभे संस्थेमध्ये याल तर तुम्हाला दाखवतील जे काय समितीचा अहवाल आहे तो. पण तुम्ही एक चॅलेंज स्वीकारा, त्याच्यासोबत मी पण राहील, कारण की मी पण तिथून उठून इथे आलो आणि तेच विषय उचलून आलो. ठीक आहे, म्हणून तो तुम्ही चॅलेंज स्वीकारा, पाच जण जबाबदारी घ्या आणि सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी जो सुचवलेला विषय आहे त्या विषयाला दुजोरा देऊन आपण एक मिळून करूया.
त्या ठिकाणी त्यांना सुद्धा प्रवास भत्ता द्यावा अशी माझी इच्छा आहे. कारण कमीत कमी त्यांना पाचशे रुपये तरी द्यावा सन्मान चिन्ह देऊन, हे माझी इच्छा आहे सर्व सर्व संचालक मंडळाला.
सन्मान चिन्ह आणि पाचशे रुपये.
हो.
ठीक आहे, मंजूर करू, काय हरकत नाही, चालेल.
थकीत कर्जदार यांच्यावर कायदेशीर आणि पोलीस कारवाई करावी, तसेच विमा कवच कर्जदारांना लागू करावे अशी एकमताने मागणी मान्य करून ही सभा समाप्त झाली. कार्यक्रमाचे संचालन संचालक नरेश मारबते तर आभार अनिल रोटकर यांनी मानले.
पतसंस्थेचे अध्यक्ष श्रीमाननीय सुधाकरजी देशमुख हे होते. त्यांचे मी समर्पणे सभेला करून दिला आणि सर्वांचं समाधान केलं. त्याचप्रमाणे सचिव श्रीमाननीय भोते सर यांनी पण सभेला छान प्रकारे मार्गदर्शन केलं, सर्व सभासदांचं समाधान केलं, त्यांचं पण मी खूप खूप धन्यवाद मानत आहे. त्यानंतर उपाध्यक्ष माननीय लंजे सर हे पण पूर्ण वेळ आपल्या आमसभेला उपस्थित होते, त्यांचं पण मी फार फार धन्यवाद मानत आहे.
कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम यांनी झाली. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.